बघा, उपवास म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे अगदी साबुदाण्याची खिचडी, चकली, वेफर्स किंवा वरईचा भात असे आपल्या डोळ्यापुढे येतात. पण आज आपण त्यासाठीच बनवणार आहोत नायलॉनचा साबुदाणा. तो अगदी सहज बनतो आणि घरच्या घरी बनतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. बऱ्याच जणांना साबुदाणा खायला अजिबात आवडत नाही, कारण तो करायला पण कंटाळा येतो आणि त्याला वेळ लागतो. त्यामुळे आपण आज हा असा सोप्या पद्धतीचा चिवडा अगदी बनवणार आहोत. तर चला पा आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नायलॉनचा साबुदाणा. हा उन्हाळी पदार्थ आहे आणि हा उपवासाला आपण नेहमी करून खाऊ शकतो, कारण प्रत्येक वेळेस आपण साबुदाणा भिजवून किंवा असा तो बनवायला खूप कंटाळा येतो आणि कोणाकोणाला तो आवडतच नाही करायला. त्यामुळे आज आपण हा नायलॉनचा साबुदाणा बनवणार आहोत. करायला अगदी सोपा आहे. तर मी हा एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. मी स्वच्छ दोन तीन पाण्याने हा धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याला त्यात पुरेसं पाणी टाकून असा भिजत घालणार आहोत. तुम्ही बघू शकता, आपण नेहमीचा जो साबुदाणा बनवतो त्याला जसं भिजवतो आपण त्याच पद्धतीने आपण हा भिजवून घ्यायचा आहे. अगदी असं थोडंसं पाणी येईल इथपर्यंत बुडवायचं. आपण याला आता दोन ते तीन तास झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर आपण याला असा मोकळा मोकळा करून बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी आता याला झाकून ठेवणार आहे. बघा, आपला साबुदाणा आता आपण उघडून बघूया. अगदी छान भिजलेला आहे. त्याला आपण आता असं मोकळं करून घेणार आहोत. पूर्ण याचा एक एक दाणा असा मोकळा व्हायला पाहिजे. बघू शकता तुम्ही किती छान भिजलेला आहे. तर आपण आता हा पूर्ण असा मोकळा करून घेणार आहोत. बघा, आपला साबुदाणा छान मोकळा झालेला आहे. आता आपण त्याला अशी एक मी स्टीलची चाळण घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी याला अगदी असा तेलाचा हात लावलेला आहे. आता चाळणमध्ये आपण हा साबुदाणा असा टाकून घेणार आहोत. या पद्धतीने आपण त्याला असा पसरवणार आहोत. मी गॅसवर कढईसुद्धा ग-, पाणी गरम करायला ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मी थोडं लिंबू घातलेलं आहे. लिंबू घातल्याने काय होतं, आपली कढई अशी काळी पडत नाही, कारण गरम उकळत्या पाण्याने आपली कढई अशी काळी पडते. त्यामुळे मी त्यात असं लिंबाची फोड घातलेली आहे. आता यावर आपण ही चाळण ठेवणार आहोत.
असं दहा मिनिटे आपण त्याला वाफवून घेणार आहोत. त्यावर आपण आता असे झाकण ठेवायचे आणि दहा मिनिट किंवा आठ मिनिट तरी आपण याला वाफू द्यायचं आहे. म्हणजे आपला साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण त्याला ठेवायचं आहे. बघा आता आपण साबुदाणा उघडून बघू. बघा अगदी छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता मी याला असं कढईतून काढून घेणार आहे आणि आपण याला अगदी थंड पाण्यात ठेवणार आहोत. बघा मी ताटात असं थंड पाणी घेतलेलं आहे, त्यात आपण आता अशी चाळण ठेवायची आहे. बघा आपला साबुदाणा अगदी सहज मोकळा होईल. याप्रमाणे आपण सर्व साबुदाणा असा काढून घ्यायचा किंवा यात आपण त्याला थोडा वेळ राहू दिला तरी चालेल, पूर्ण मोकळा मोकळा होईपर्यंत. जर तुम्हाला वाटलं आपला साबुदाणा चिटकलेलाच आहे तर तुम्ही अजून दुसरं पाणी घेऊन त्यात टाकू शकता. बघा तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा अगदी मोत्यासारखा एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. बघा आता आपण याला एखाद्या चाळणवर पाणी निथरण्यासाठी ठेवून बघा मी अशी ही पुरणगाळाची चाळण घेतलेली आहे, त्यात मी आता ते पाणी निथरवणार आहे. असं खाली भांडं ठेवून आणि वरतून आपण त्याला असं टाकत राहायचं. या पद्धतीने आपण हा सर्व काढून घ्यायचा आहे. आता आपण याला असं चाळणीमध्ये याचं पाणी निथळून घेऊ आणि थोड्या वेळाने आपण याला किंचितसं मीठ लावायचं आहे. मीठ आपल्याला जास्त लावायचं नाही आहे कारण तो वाळल्यावर खारट होऊ शकतो. थोडंसं आपण याला अजून पाच मिनिट असंच राहू द्यायचं आहे, नंतर आपण मीठ लावणार. बघा आता आपण त्यावर थोडं मीठ टाकणार आहोत. मी हे असं मिठाच्या भांड्यानेच टाकणार आहे, असं डायरेक्ट हाताने न टाकता. अगदी जास्त नाही टाकायचं, किंचित टाकायचं बस. अगदी म्हणजे मी चिमूट भरला थोडं जास्त टाकलेलं आहे. आता आपण त्याला पूर्ण असा मिक्स करून घेणार आहोत. बघा मी आता असं एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यावर आपण आता या साबुदाण्याला असं मोकळं मोकळं टाकून घेणार आहोत.
पूर्ण आपण एक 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 असं टाकायचं आहे. जास्त चिटकलेला तो नको, कारण चिटकलेला असला की तो तसाच राहून जातो. तळताना सुद्धा तो एकमेकाला चिटकलेला असतो, त्यामुळे आपण टाकताना असं मोकळा मोकळा टाकायचा आहे. मी आता हा पूर्ण असा टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही याला घरात फॅनखाली सुद्धा वाळवू शकता. या पद्धतीने आपण हा सर्व टाकून घेऊ. बघा, या पद्धतीने आपण आता हा सर्व साबुदाणा वाळत घातलेला आहे. व तुम्ही बघू शकता, आपण याला चांगलं कडकडीत दोन दिवस वाळू देणार आहोत. त्यानंतर आपण याला तळून बघणार आहोत. बघा, आपला आता नायलॉनचा साबुदाणा अगदी छान तयार झाला आहे. बघा, अगदी छान मोकळा मोकळा झालेला आहे. आपण आता याला तळून बघूया. बघा, आता आपण साबुदाणा तळून बघूया. बघा, आपला साबुदाणा अगदी मोत्यासारखा फुलत आहे. या पद्धतीने आपण चिवडा तयार करून घेऊ. बघा, मी तुम्हाला अजून थोडा तळून दाखवणार आहे. याला तेलही अगदी खूप गरम नको, अगदी सहज आपला हा साबुदाणा तळला जातो. बघा, या पद्धतीने आपण याला असा तळून घेणार आहोत. आता मी थोडेसे तुम्हाला बटाट्याचा खीस देखील तळून दाखवणार आहे, कारण तो पण चिवड्यामध्ये खूप छान लागतो. आपण चिवड्यामध्ये थोडे शेंगदाणे सुद्धा तळून घेणार आहोत, कारण चिवड्यामध्ये शेंगदाणे असले की चिवडा अगदी छान लागतो खायला. अशा प्रकारे आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. बघा, आपण आता शेंगदाणे सुद्धा असे थोडेसे किंचित लालसर रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बघा, आपला चिवडा छान तयार झालेला आहे. त्यात आपण आता थोडीशी अशी चटणी मिक्स करून घेणार आहोत. चटणी आपल्याला मसाल्याच्या डब्यातली वगैरे नको आहे, थोडी उपवासाची आपण वेगळीच घालणार आहोत. अशा पद्धतीने आपण चटणी घालून घ्यायची आणि त्याला पूर्ण असा एकजीव करून घ्यायचा.
कारण थोडं गरम असतानाच आपण जर चटणी टाकली यात तर ती सर्व चिवड्याला एकसारखी लागते. आपल्याला यात मीठ वगैरे टाकायची गरज नाही आहे, कारण आपण साबुदाणा बनवताना सुद्धा त्याला थोडं मीठ लावलेलं होतं आणि आपण हा बटाट्याचा खीस करतो तेव्हासुद्धा आपण मीठ टाकलेलंच असतं. बघा, अशा पद्धतीने आपला हा उपवासाचा चिवडा रेडी आहे. माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चिवडा कसा झाला मला अगदी नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.